हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आम्ही झालेलो आहे तयार मस्त असं, मी आणि समीर <laughs> मुसके वगैरे लावून. तर आम्ही चाललेलो आहे आज आता बाहेर. तर आमची दोघांची पण तयारी झालेली आहे. एका ताईने मला कमेंट केली होती की ताई कधीतरी तयार होत जा म्हणून. तर हे बघा, अशी तयार होत असते मी <laughs> कधीतरी तयार झाले की. तर चला मग, तर जायचं आहे बाहेर. तुम्हाला नक्कीच कळेल मी कुठं बाहेर चाललेली आहे. तर चला मग, भेटू थोड्या वेळाने. तर हे बघा, समीर आणि आम्ही निघालेलो आहे आता. तर आम्ही चाललेलो आहे आज बाजारला. बुधवारचा बाजार असता इकडचा नाशिकचा. तर चला मग बाजार बघू, तुम्ही पण बघा आमच्याबरोबर. इथे एक समीरला चप्पल घेतली बघा अशी वापरण्यासाठी. चला मग आता जाऊ बाजार बघायला. तर इथे मी एक लटकनचा जोड घेतला, म्हणजे जुनंच ब्लाऊज आहे पण त्याला पहिले लावलेले होते तर ते खूप खराब झाले होते. मग हा लाल कलरचा एक जोड घेतला मी. हे बघा, बाजारात आलेलो आहे आम्ही आणि बाजाराचं आहे काम चालू. बघा, इकडं बाजार, इकडं बाजार, इकडं बाजार, <laughs> भांड्याचे दुकान बिकान आहे बघा. चला आता बाजार करू आपण. तर इथे बाजारात आल्या आल्या मी सर्वात अगोदर घेतलेले आहे 3 किलो कांदे, कारण कांदे जास्तीचे लागतात.
10चे दोन, 10चे दोन. इधर हो जाओ, हरभरा लगाने को गाड़ी निकाल. मुळे 10चे दोन. हरभरा, हरभरा, हरभरा. कोथंबीर मेथी 10 आहे, कोथंबीर मेथी 10 आहे.
10चे दोन.
खात राहा, पाहत राहा, घेत राहा, फक्त मुळे खा. लय भारी मुळे, लय भारी मुळे.
दिला.
तो 50ला अर्धा दे. हा ये बाई पिशवी येतो. थोडा नरम येणार ते शेवट ना, गावठी पडच नाही. किती घ्यायचा?
अर्धा किलो घ्यायचा होता, पण असं हे वाटतं ना का हे आलेले आहे.
ते नरम आहे, खराब नाही फक्त.
हे बघा.
आला का लक्षात? फक्त नरम आहे, खराब नाही, मोकळ नाही. 40चा आहे का?
40चा दे अर्धा करून.
हा 40चा देतो ना. जरा पिशवी.
कोथंबीर 10ला, कोथंबीर 10ला, कोथंबीर 10ला. 10 रुपये कोथंबीर, 10 रुपये कोथंबीर. मेथी 10ला, मेथी 10ला, कोथंबीर 10ला. गावठी 10ला. घ्या 10ला, घ्या 10ला, कोथंबीर 10ला आहे.
10 रुपये पाव ना.
वांगे लावले जाये, वांगे लावले जाये, 10 रुपये.
चांगले चांगले द्या. कसे दिले?
ते 100 आहे, ते 80. कालेवाले, लववाले, वाले.
आजच्या पीडीएफला नाही ना, मी आज त्यांना फोन करतो.
मच्छी बाजार, मच्छी बाजार बघा. खेकडे, झिंगे झिंगे, मुरे मुरे. बघा बर्फातली मासोळी आहे इकडं. मला बिलकुल नाही आवडत ही बर्फातली मासोळी.
बोला कोंबडा, बोला इकडे, कटला बोला इकडे.
हे बघा, हे किती घाण आहे. मी कुठं बसलेली आहे. बाजार झाला माझा आणि खूप असं थकल्यासारखं वाटत होतं. मग समीर आणि मी बसली. समीर घाबरते, पाण्यात पडन का काय त्याला वाटतं या पुलातून. बघा कसा बघते, <laughs> त्याला खूप भीती वाटते. बघा ना गंगेतलं पाणी किती आटून गेलं. बघा माझ्याकडे बाजार किती मोठा आहे. बघा एवढी पिशवी भरेल फुल. कसं हे करायचं आता? रिक्षा करून जावं लागेल मला तेव्हा, नाही तर खूप हात दुखान एवढं वजन घेऊन घेऊन. नाही तर खूप पाणी असतं. बघा बघा किती पाणी आटलेलं आहे, नाही तर असं त्या भिंतीपर्यंत असतं पाणी. बघा. आणि बाजार पण बघा कसा बाजार भरलेला आहे. थोडी लांब येऊन दाखवते मी, जवळून चांगलं दिस भारी वाटतं, मस्त बाजार. जिकडं बघसान तिकडं. बघितलं का? इकडं पण आहे बरं का. आणि याच्या पण पुढं खूप लांब आहे, लांबपर्यंत भरतो बाजार. हे असं गर्दी तर हमेशाच असते, पण बाजारच्या दिवशी थोडी जास्तीचीच आहे. इकडे ह्या असे या पुलावर कपडे वगैरे लावलेले असतात. आणि हे इथं मच्छी बाजार, हे इकडं पालेभाजी, इकडं ते लांबपर्यंत त्या दुसऱ्या पुलापर्यंत भाजीपालाच आहे. आणि इकडं हे मंदिर आहे इथं, ते इथे राम मंदिर आहे. चला मग, कसा वाटला पंचवटीचा बाजार तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. म्हणजे नाशिकचा बाजार आमच्या कसा वाटला तर. आणि आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जाते मी आता घरी.